नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा उपजिल्हा रुग्णालयातील अँब्युलन्सची दुरवस्था. प्रसूतीसाठी महिला रुग्णांची वाहतूक करताना टायर फुटले. तब्बल एक तास महिला रुग्णाला सोसावा लागला त्रास. नातेवाईकांमध्ये संताप. आरोग्यमंत्र्यांच्या मतदारसंघात रुग्णांची गैरसोय. परंडा उपजिल्हा रुग्णालयातून उस्मानाबाद धाराशिवला पाठविले प्रसूतीचे पेशंट. रुग्णवाहिकेचे टायर खराब झाले.
पण सर, ही उद्यापासून सुरू होईल.
नवीन टायरची मागणी केली मात्र मिळत नाही. चालकाने सांगितली व्यथा. कामचुकार डॉक्टरवर कारवाईची मागणी.
या बातमीचे प्रायोजक आहेत शिवछत्रपती नगर प्लॉटिंग. परंडा शहरात सुसज्ज रस्ते, वीज सुविधा उपलब्ध असलेले एन ए लेआउट असलेले प्लॉटिंग बुकिंग सुरू आहे. बँक कर्ज सुविधा उपलब्ध. संपर्क गणेश सायकर मिस्त्री, इस्माईल कुरेशी, आबा शिंदे. पत्ता राजे शिवछत्रपती नगर, रुई रोड, बाऊची विद्यालय शेजारी, परंडा.
आता बातमी विस्ताराने. परंडा उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांकडून काही ना काही कारण सांगून प्रसूतीचे पेशंट नेहमीच उस्मानाबाद धाराशिवला पाठविले जाते. यामुळे ग्रामीण भागातील पेशंट व नातेवाईक यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. परंडा तालुक्यातील अनाळा येथील सोनाली अमर भांडवलकर या पेशंटला प्रसूतीसाठी परंडा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र डॉक्टरांनी गर्भातील पाणी कमी असल्याचं कारण सांगून पेशंटला जिल्हा रुग्णालयात रेफर केले. रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास पेशंटला घेऊन एकशे आठ ॲम्ब्युलन्स जिल्हा रुग्णालयात जात असताना उपळाई फाटा येथे ॲम्ब्युलन्सचा टायर फुटला. यामुळे एक तास रुग्णाला मोठा त्रास सहन करावा लागला. यामुळे नातेवाईकांमध्ये संताप व्यक्त करण्यात आला. ॲम्ब्युलन्सचं टायर खराब झालं असून टायरची मागणी केली आहे, मात्र टायर देण्यात येत नाही असं ॲम्ब्युलन्स चालक यांनी सांगितले. आरोग्यमंत्र्यांच्या मतदारसंघात रुग्णाची गैरसोय होत असल्याने आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी लक्ष द्यावे व कामचुकार डॉक्टरांवर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.